नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या अंतर्गत आपण बघणार आहोत आज मोठ्या प्रमाणात कापूस बाजारामध्ये तेजी आली आहे. भद्रावती कापूस बाजार, काटोल कापूस बाजार, उमरेड कापूस बाजार, हिंगणघाट कापूस बाजार, सावनेर कापूस बाजार. कापूस बाजार आपण सांगितलं होतं संक्रांतीनंतर कापूस बाजारात तेजी देणार आहे आणि त्यानुसार आता जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात कापसामध्ये पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत तेजी पाहायला मिळते. Samudrapur market, Bhiwapur market, Saoner market, Katol market, Ghatanji market या सर्व मार्केटमध्ये लेटेस्ट अपडेट आपण जर बघितलं तर ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत सुद्धा काही ठिकाणी बाजार गेला आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये अजून तेजी नव्वद पर्यंत सुद्धा ठराविक मार्केटमध्ये बाजारभाव जाऊ शकतो. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज कापूस बाजारभावाची अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी कापूस बाजार लेटेस्ट बघा. आपण दाखवलेल्या पावतीनुसार आठ हजार दोनशे आठ हजार तीनशे रुपये मानवत असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी कापूस बाजारावर आपल्याला तेजीमध्ये येत्या पुढील काही दिवसामध्ये पाहायला मिळत आहे. मानवत मार्केटमध्ये आठ आठ हजार तीनशे आठ हजार चारशेपर्यंत बाजारभाव आहे. तसेच हिंगणघाटमध्ये सुद्धा आठ हजार चारशे, काटोल असेल, समुद्रपूर असेल, बार्शी बैराग असेल, भिवापूर असेल, या सर्व कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव आपल्याला नक्कीच तेजीत पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजार. यात पहिलं मार्केट जे आहे यामध्ये सर्वाधिक आवक जर बघितली आपण हिंगणघाट चार हजार क्विंटलची आवक आले सात हजार ते आठ हजार चारशे रुपये. हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर सत्तर ते चौऱ्याऐंशी रुपये हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे यामध्ये आपण जर बघितलं तर इतर महत्त्वाच्या मार्केटपेक्षा बार्शी टाकळीमध्ये चौतीसशे दोन क्विंटल आवक आले सात हजार ते आठ हजार तीनशे वीस रुपये. बार्शी टेकळीचा आजचा बाजारभाव सरासरी दर सत्तर ते त्र्याऐंशी पॉईंट वीस रुपये, सर्वोत्तम दर चौऱ्याऐंशी रुपये. आरवी मार्केटमध्ये सुद्धा बावीसशे तीस क्विंटल आवक आले सात हजार ते आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आरवीमध्ये सरासरी दर सत्तर ते ब्याऐंशी पॉईंट पाच रुपये. सिंधी सेलूमध्ये बाराशे चाळीस क्विंटल आवक आले सात हजार ते आठ हजार तीनशे पन्नास रुपये सरासरी दर सिंधी सेलूमध्ये सत्तर ते त्र्याऐंशी पॉईंट पाच रुपयापर्यंतचा सिंधी सेलू. उमरेड मार्केटमध्ये नऊशे एकवीस क्विंटल आवक आले सात हजार ते आठ हजार दोनशे नव्वद रुपये सर्वोत्तम दर उमरेडमध्ये सुद्धा आठ हजार तीनशे रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट सरासरी कापूस बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं भद्रावती आठ हजार पन्नास रुपये, समुद्रपूर आठ हजार एकशे पन्नास रुपये, धामणगाव रेल्वे आठ हजार पन्नास रुपये, घाटंजी आठ हजार दोनशे पन्नास, उमरेड आठ हजार दोनशे नव्वद, त्याचप्रमाणे हिंगणघाट आठ हजार तीनशे रुपयापर्यंत बाजार आहे. सिंधी सेलू आठ हजार चारशे रुपये, वर्धा आठ हजार तीनशे रुपयापर्यंत बाजार, अमरावती आठ हजार शंभर, सावनेर सात हजार नऊशे रुपये, समुद्रपूर आठ हजार एकशे पन्नास, जालनामध्ये आठ हजार पन्नास ते आठ हजार शंभर रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. अकोल्यामध्ये आठ हजार दहा रुपये, वणी शिंदोला आठ हजार तीनशे रुपयापर्यंत बाजार आहे. देऊळगाव राजा आठ हजार दोनशे रुपये, त्याचप्रमाणे हिंगणघाटमध्ये सुद्धा आठ हजार चारशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.